तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत. आणि मित्रांनो, आजचा बाजार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, आजचा देऊळगाव राजाचा बाजार खूप कमी प्रमाणात भरलेला आहे. कुणाची भैया बैल
देलगो माई.
देऊळगाव आहे दातात बिंदात आहे,
बिंदास बच्चे बिंदा. बैलगाडी चालू आहे.
बैलगाडी चालतील का? कामाला नाही चालेल?
नाही.
काय किंमत आहे बैलांची?
ये आन्सर.
तुला माहिती असेल ना काय सांगितले?
मला सांगितलं. अ.
रेंद्र दादा, कुणाची जोड आहे?
मलकापूर.
मलकापूरची. दाताला कसे?
आता दोन.
आता दोन. गाडी टांग्या चालू आहे
हा, रिंगी चालू.
रिंगीला.
हा.
काय किंमत सांगता त्याची?
90.
90. कमी जादा किमतीत होईल.
होईल.
मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा.
8379 96 2053.
8379 96 20. ते सिंगल गोरं पण तुमचं आहे का?
हो, ते नाही, 4 दात 6.
ते बिंदात आहे का? ही कुठालची दादा जोड?
ए मलकापूर पांगरेज.
काय किंमत सांगता त्यांची?
सांगायचे 21.
द्या घ्यायचं.
द्यायचं गेले कट.
दाताला कसे आहे?
दाताला नेमकेच जोडले.
नेमके चोळे. कामाला चालू आहे सगळ्या.
बांधले गॅरंटी, कुठे बी कोणते कामाला नाही.
मोबाईल नंबर सांगा दादा.
मोबाईल नंबर घ्या आमचा, हे आमचा मालाचा मोबाईल नंबर बोल.
यांनी सांगितलं मोबाईल नंबर दुसरा.
हा, तेच नंबर, एकच नंबर मग आमचा.
तर ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. बिंदात दोन दात वासर आहेत मित्रांनो. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे.
बाबा गोरं कुठालचं आहे?
ना
कुठालचं आहे गोरं?
कोरा लोणार करताय तांबोळा मुंगा.
लोणारकडचं आहे. दाताला कसं आहे?
दाता चौसा आहे.
चौथा आहे. कशाला चालू आहे बाबा? गाडी टांग्याला कामाला?
हो, गाडीला चालू आहे.
काय किंमत सांगता त्याची?
आम्ही 55 सांगितले हऱ्या.
एकटंच एकटंच आहे?
हा, हो, एकट्या गाय घरच्या गायचाच आहे तो.
एकटंच आहे का घरी जोड आहे? घरच्या गाईचं आहे का?
तुम्ही कुठले? काय चलने वाले क्या वो?
मोबाईल नंबर आहे का बाबा तुमच्याकडं?
आमच्याकडे मोबाईल नंबर आहे ना.
सांगा. कमी जादा होईल ना बाबा त्याच्या किमतीत काही?
होईल ना, तुमच्या आता होईल ना.
तुम्ही एकट्याची लय किंमत सांगितली राव बाबा, एकट्याची लय किंमत सांगितली म्हणलं.
हा, लय सांगितले पोराचा सांगतो का भाऊ?
कामाला चालू आहे का म्हणले सगळ्या?
हो ना. नाही, आता नेमकाच औंधा चालू केलाय तो.
88
नुसतं 88 88 0
हां 05 66 804.
66 804.
शेतकरीचे ना बाबा तुम्ही?
शेतकरी, शेतकरी घरच्या काहीच आहे.
घरच्या गाईचं आहे. म्हैस
पैसे बी विकली म्हैस.
विकली? त्याची गाभण आहे का म्हैस?
कुठाला बैल? तांबोळा लोणार तो लोणार तुझे. काय किंमत?
हे गोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचं गोर आहे. एक नंबर क्वालिटीचं असं गोर आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर त्या बाबाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला पण लाईक करा. कुठालची जोड आहे बाबा? कुठालची जोड?
जळगाव में.
जवळगावांची आहे. दाताला कशी आहे?
आता एक दोन दात, एक दोन दात.
एक दोन दात एक दोन दात आहे का? गाडी टांगायला चालू आहे?
गाडीला आणले नाही, त्याला आणले.
हो का? काय किंमत सांगता याची?
81.
कमी जादा बाबा किंमत ते?
ते आकडे आहे.
मोबाईल नंबर आहे बाबा तुमचा? मोबाईल नंबर आहे का? सांगा सांगा मोबाईल नंबर.
86 98 19 87 67.
86 98 19 87 67. शेतकऱ्याची बाबा का व्यापारी तुम्ही?
शेतकरी. नाही.
नाही ना? तर तुम्ही हे एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे. 81,000 रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो. बिंदा दोन दात वासरं आहेत. दादा कुठालची जोड?
यायला सरंबा फाटा.
सरमगाव पाटा. दादाला कशी राहत जोड?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात. कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालली. काय किंमत सांगता द्यायची?
85 सांगत.
85. तुम्ही व्यापारी आहे का?
हा.
व्यापारी शेतकरी म्हणून.
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
93 09 04 79 61.
93 09 04 79 61. कमी जास्त होते ना किमती?
वा वा. मुलीला घेतलं कडून मग काय करायचं?
मग पैसे द्यायला द्यायचे नसते मोठे बाबा, ते जर धुरला असतं पैसे.
पैसे नव्हते, पैसे काय बाबा, पैसे नाही म्हणलं, पैसे तुम्ही आज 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 दिले.
तो म्हणतो का अरे चालेल.
हा.
बघू शकता मित्रांनो, ही एक जोड आहे, व्यापाऱ्याची बैल जोड आहे मित्रांनो ही.
मी त्याला म्हणलो ना.
आपल्या गाडीत कमी राहायला पाहिजे, म्हणजे इची जी इची मारले गेली याच्या बहुत आणि त्यांनी जास्त मारून घ्या.
ते नाही मग.
आणि आजचा बाजार पण बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे भरलेला आहे.